घाटकोपर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीला गेलेले सुमारे 300 मोबाईल फोन हस्तगत. गेल्या वर्षभरात घाटकोपर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीला गेलेले अथवा हरवलेले सुमारे 300 मोबाईल, ज्यांची किंमत 38 लाख रुपये इतके आहे, हे मोबाईल अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून हस्तगत केले होते. गुजरात, उत्तर प्रदेश, झारखंड, बिहार पश्चिम अशा विविध राज्यातून विशेष पथकाने तपास करून हे मोबाईल परत मिळवले होते. परिमंडळ 7चे उपायुक्त विजयकांत सागर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश काळदाते, पोलीस निरीक्षक दीपाली कुलकर्णी यांच्या हस्ते हे मोबाईल आज मूळ मालकांना परत देण्यात आले.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.